16 वर्षाखालील मुलांना आता कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश मिळणार नाही. हे खाजगी कोचिंग क्लासेस या मनमानी कारभारावर लगाम लावण्यासाठी केंद्र सरकारने पावले उचललीत. कोचिंग क्लाससाठी केंद्र सरकारकडून आता नव्या मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहे आणि त्यानुसार कोचिंगमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांचं शिक्षण हे ग्रॅज्युएशनपेक्षा कमी नसावं. चांगले मार्क आणि रँकिंगची गॅरंटी देता येणार नाही. 16 वर्षापेक्षा कमी वयांच्या मुलांना प्रवेश देता येणार नाही. नावनोंदणी माध्यमिक शाळांच्या परीक्षेनंतरच करता येणार आहे. प्रत्येक कोर्सची ट्युशन फी फिक्स असणार आहे. मध्येच फी वाढवता येणार नाही. फीची रिसीट द्यावी लागणार आहे. निश्चित वेळेआधी कोर्स सोडला तर 10 दिवसांमध्ये उरलेली फी परत द्यावी लागणार आहे. विद्यार्थी हॉस्टेलमध्ये राहत असेल तर हॉस्टेल आणि मेसची फीही परत करावी लागणार आहे. नैतिक गुन्हे दाखल असलेले शिक्षक संस्थेत असता कामा नये. काउन्सिलिंगसाठी सिस्टीमशिवाय कोचिंग रजिस्ट्रेशन होणार नाही. वेबसाईटवर शिक्षकांबद्दलची माहिती, कोर्स पूर्ण व्हायचा कालावधी याची माहिती द्यावी लागणार आहे. हॉस्टेल सुविधा, फी यांची संपूर्ण माहिती द्यावी लागणार आहे. मुलांच्या मानसिक तणावावर लक्ष ठेवावं लागणार. चांगले मार्क मिळवण्यासाठी दबाव टाकता येणार नाही. विद्यार्थी अडचणीत किंवा तणावात असेल तर त्याच्यासाठी यंत्रणा तयार करावी. कोचिंग सेंटरमध्ये सायकोलॉजिकल काउन्सिलिंग असावं. सायकोलॉजिस्ट काउन्सिलरचं नाव आणि त्याच्या कामाच्या वेळेची माहिती पालकांना देण्यात यावी. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षकही मेंटल हेल्थच्या विषयात ट्रेनिंग घेऊ शकतात. नियम पाळले नाहीत तर कोचिंग सेंटरवर 1 लाख रुपये दंड होऊ शकतो. जास्त फी घेतली तर नोंदणी रद्द होऊ शकते. देशभरातल्या कोचिंग सेंटरना कायदेशीर चौकटीत आणण्यासाठी हे नियम तयार करण्यात आले आहेत. सरकारने मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीच्या 3 महिन्यांच्या आत नव्या तसंच विद्यमान कोचिंग सेंटरना नोंदणी करावी लागणार आहे. कोचिंग सेंटर नियमांचं पालन करतात की नाही हे पाहण्याची जबाबदारी राज्य सरकारवर सोपवण्यात आली आहे.